पुढची महत्त्वाची बातमी नाशिकमधून. नाशिकमध्ये मराठी हिंदी वाद उफाळून आलाय. मराठी भाषेत बोलणाऱ्या मुलांना गावठी आणि मॅनर्स नसल्याचा
मॅनर्सलेस लोग आहे, आवाज वाढला का गावठी भाषा.
क्लासमधल्या कर्मचाऱ्यांनी हिणवलं असा आरोप विद्यार्थ्यांनी केला. यानंतर मनसे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले. त्यांनी कर्मचाऱ्यांना बेदम चोपही दिला.
मी गेलो बाहेर आणि याच्या समोर म्हणे गावठी भाषा में बात करते म्हणे.
ते आम्ही तीन चार तीन चार मुलं होते ना, तर ते हे हे बोलले की मॅनर्सलेस लोग आहे, आवाज वाढला का गावठी भाषा बात करते.
असं कोण बोलतो? हा.
गावठी भाषा.
गावठी भाषा समजत नाही का?
Maharashtra राहत मराठी येत नाही तुम्हाला.
मागच्या वेळेस मागच्या वेळेस
भाऊ, ऐक एक मिनिट.
खाली बस रे तू.
गावठी भाषा आहे.
लाज नाही वाटत का तुला?
इथं कमवायला येतो ना, महाराष्ट्रात पोट भरतो ना.
मी गेलो बाहेर आणि याच्या समोर म्हणे गावठी भाषा में बात करते म्हणे.
ते आम्ही तीन चार तीन चार मुलं होते ना, तर ते हे हे बोलले की मॅनर्सलेस लोग आहे, आवाज वाढला का गावठी भाषा बात करते.
असं कोण बोलतो? हा.
गावठी भाषा.
गावठी भाषा
Maharashtra राहत मराठी येत नाही तुम्हाला.
वाघ, मनसे विद्यार्थी सेना नाशिक शहराध्यक्ष. आज PhysicsWallah विद्यापीठ या क्लासमध्ये आम्ही विद्यार्थी सेनेने धडक मारली. या इथल्या सगळे मराठी विद्यार्थ्यांचे आमच्या राजगड कार्यालयात कंप्लेंट आले होते दोन दिवसापूर्वी की ते सगळे परप्रांतीय शिक्षक आहेत, एकही मराठी शिक्षक या क्लासमध्ये अवेलेबल नाहीये. तर आमची मागणी एवढीच होती की इथले सगळे जे काही मराठी मुलं आहेत यांना शिकवण्यासाठी मराठी शिक्षक काही यांना भेटत नाही का? सर्व पर- परप्रांतीय, एक पण मराठी शिक्षक इथे अवेलेबल नाही. तर त्यांना विनंती करण्यासाठी आज आम्ही आलो होतो. पुढच्या आठ दिवसात यांनी जर का यांचा स्टाफ बदलला नाही तर आम्ही हा क्लास करून टाकू, अशी त्यांना आज आम्ही वॉर्निंग दिली.